चाललंय माढ्यात नेमकं कुणाची हवा?
फक्त तुतारी, धैर्यशील मोहिते पाटील.
मी अजून कुणाची हवा आहे म्हणायच्या आधीच तू तरी काय?
हवा गेली आता कमळाची, पाकळ्या गळून पडल्यात.
हा, कशासाठी काय नेमकं एवढं?
हा, काय विकास लय, तासाला हजार कोटी निधी दिलाय माढ्याला रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी, हजार कोटी.
कुणी तासाला? अरे बापरे.
मग माढ्यावर सराफ पडला असतं सोन्याचं.
हा,
हा,
मग काय आता यंदा काय?
फक्त तुतारी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना महाविकास आघाडी.
बर बर काय झालं? लय माढा माढा ऐकतोय आम्ही सगळीकडे टीव्हीवर पेपरमध्ये माढ्याचा. काय केलंय माढ्यात नेमकं?
मतदारसंघ असा आहे, माढा मतदारसंघाची नोंद देश देशात होणार आहे.
बर, हा, मग एकीकडे पाच आमदार आहेत राव निंबाळकराकडे, असं कसं होतं?
अहो पाच आमदार असल्यामुळे काय झालं, पाच आमदार गेलेत त्यांचं झाकायला गेलेत.
हा, माढ्याचा आमदार आहे, करमाळ्याचा आमदार आहे
अहो असू द्या कुठले पण असू द्या त्यांची,
माढ्याचा आमदार मोहिते पाटलाला तुम्ही आम्ही तुम्हाला मदत करतो, तुम्ही आम्हाला मदत करा, अशी चर्चा चालू झाली.
तो का
हां, जयश्री मोहिते पाटलाला म्हणते ती अकलूजला आम्ही लोकसभेला आम्ही मदत करतो, विधानसभेला तुम्हाला आम्हाला मदत करा. पण बबनदादाचं कुणीही ऐकत नाही. तुम्ही उभा उभा नाही मग आम्हाला तुम्ही विचार नाही, तुमच्या टायमाला आम्ही तुमचं ऐकतो.
बर, आहे काय असे?
अहो चर्चा सगळ्या असते त्याच, फक्त तुतारी लक्षात ठेवायची आता.
बर बर, काय तुतारी तुतारी लय जप आहे.
आम्हाला फक्त एकच आहे, आपल्या माढ्याचा विकास व्हावा आणि उजनी धरणाचं पाणी माढ्याला मिळावं.
इकडे बघा, इकडे इकडे दिसते, इकडे बस. हा,
उजनीला माढ्या धरणाचं पाईपलाईनचं पाणी आणून एम I D C व्हावी. तो कुठला आमदार येऊ द्या, कुठला खासदार येऊ द्या, आपल्याला त्याचा तो
लयच माढ्याचा गवगाव आहे. काय आहे माढ्यात नेमकं?
त्याचे काय नाही, काय नाही, काय नाही, डबडबा नाही, काय नाही, ड काय नाही, काय नाही.
गवगाव लय चर्चा आहे माढ्यात.
फक्त विकास करा एवढंच आमचं महत्त्व आहे. बाकीचं आम्हाला काय हे बोलायचं नाही. ही बोलले की म्हणणार ही बोलला, ती बोलला की ती बोलला. आमच्या भाव म्हणजे पेटते ती पेटवायचं काम करायचं नाही, इजवायचं काम करा. जनतेला काम द्या, हाताला रोजगार द्या. माढ्यात
कुणी का कुणी का निवडून या, पण काम करा.
ना, पण काम महत्त्वाचं आहे. एम I D C ह्या शेटफळ हायवे रोडला व्हावी अशी आमची इच्छा आहे.
एम I D C झाले पाहिजे. कुणी बी खासदार उद्या कुठल्याही पक्षाचा उद्या, पण इथं कामं झाली पाहिजे. खरं आहे का?
आणि तालुक्यातलं धरण असून
काय काय झाले ते का काम?
नाही झाले.
मला तुम्ही माढा खासदारांचं काम दाखवा.
तालुक्यातलं धरण असून आपल्या माढ्या तालुक्याला पाईपलाईनचं पाणी नाही. बार्शीला गेले, लातूरला गेले, उस्मानाबादला गेले, जिकडे बी गेले का नाही. खासदार आपल्या गावचा, आमदार आपल्या गावचा, सगळं असून तालुक्यातच पाणी येत नाही आपल्या नीट.
बर,
आणि मग हाताला रोजगार असले, घर
म्हणजे ज्या ज्या माढा तालुक्यात उजनी धरण आहे, ज्या मा ज्या माढा तालुक्यात
रोजगार असला असता जनतेच्या हाताला तर लोकांनी घरपट्ट्या भरल्या असत्या, पाणीपट्टी टायमाच टायमाला भरली असती. अहो पोट भरायची इथं लवकर पंचायत होत नाही. बाहेर गावावरनं लोकांचे पैसे कमवून आणायचं आणि मग इथं ब भरायचं. त्यात लेकराचं शिक्षण आहे, काय खर्च आहे दवाखान्याचा आहे, कुठनं यायचा, कुणाला म्हणून मागायचं, किती दाखला लागतो, काय काय आणायचं म्हणल्यावर, द्यायच्याला प्रपंच करायचं म्हणल्यावर काय लागते.
ही सर्वसामान्य वेदना आहेत, काय देणं घेणं नाही आणला तुतारी येऊ नाही कमळ येऊ, काय देणं घेणं नाही. काय म्हणजे एकंदरीत काय चित्र होय?
नाही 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 नाही, तुतारी फक्त माढा.
बर,
माढा तुतारी आघाडीवर आहे.
बर
कोण बी मायकल आली उद्या इथं तुतारी. मो आता मोहिते पाटील बोले आणि जिल्हा हले अशी परिस्थिती होणार.
पाच आमदार असताना सुद्धा
काय नाही पाच आमदारमध्ये काय नाही पाच आमदार
अहो पाच असू द्या, अजून दोन देतो आम्ही तुम्हाला, सात आमदार असू द्या, काय नाही. मोहिते पाटील म्हणजे मोहिते पाटील.
म्हणजे आमदारांचं किंवा पुढाऱ्यांचं जनता ऐकणार नाही.
नाही नाही शंभर टक्के ऐकत नाही.
नाही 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 आता पुढारी एकीकडं आणि जनता एकीकडं आहे आणि आता पवार साहेबाच्या मागायचे सगळे.
एकीकडे आहे.
त्यामुळे एकीकडे जनता आहे आणि एकीकडे पुढारी आहे, त्यामुळे माढ्याची निवडणूक आहे ती निश्चितच लक्षवेधी ठरणार आहे. जनतेने हातात घेतलेल्या निवडणुकीचा निकाल काय लागणार याची चार जूनलाच आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. कॅमेरा पर्सन प्रथमेश समी, संदीप शिंदे, ऑनलाईन रिपोर्टसाठी माढा.